नमस्कार मैत्रिणींनो, मी सुनीता. स्वागत आहे तुमचं सुनीता's किचनमध्ये. मी आज बनवत आहे रव्याची इडली. रव्याची इडली करण्यासाठी मी इथं उडदाची डाळ घेतलेली आहे भिजवून 4 तासासाठी आणि मी ते मिक्सरला वाटून घेते बारीक. आणि मी इथं घेतलेला आहे इडलीचा रवा, 2-3 ग्लास मी रवा घेतलेला आहे आणि अर्धा ग्लास उडदाची डाळ घेतलेली आहे. आपल्याला रवा धुवून घ्यायचा आहे आणि हे जे आपण डाळीचं मिश्रण वाटलेलं आहे त्यामध्ये ॲड करायचं आहे आपल्याला. सगळं मिक्स करून आपल्याला 4-5 तासासाठी ठेवायचं आहे ते तसंच. पहिल्यांदाच एकदम जास्त पाणी घालायचं नाही त्या बॅटरमध्ये, नाहीतर आपली इडली व्यवस्थित फुलणार नाही. मी इकडे घेतलेली आहे चटणी बनवायला. ओलं खोबरं, आलं, अद्रक, आलं सॉरी आलं, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि लसूण जिरे घेतलेले आहे. माझ्या घरी तरी तांदळाची इडली कोणच खात नाही, रव्याचीच इडली खातात. तुम्ही पण एक वेळेस नक्की ट्राय करून बघा रव्याची इडली. बघू शकता इकडे चटणी रेडी आहे माझी. मी आता त्याला तडका देऊन घेणार आहे. तेल आणि जिरे मोहरीच टाकणार आहे मी तडक्यामध्ये. मी चटणी वाटते वेळेसच हिरवी मिरची टाकलेली आहे मध्ये. बघू शकता आपली चटणी रेडी झालेली आहे. इकडे मस्त फुललेलं आहे इकडे माझे इडलीचं बॅटर. मी मिक्स करून घेते पाणी टाकून आणि चवीनुसार मीठ आणि अर्धा चमच सोडा टाकलेला आहे मी, बेकिंग सोडा. छान आपल्याला सगळे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इकडं मी इडली पॅन घेतलेला आहे. थोडंसं पाणी आणि लिंबू टाकून गरम करायला ठेवलं पॅन आणि इकडं तेल लावून घेते मी पात्रांना सगळ्या. इडली पात्राच्या भांड्यात लिंबू किंवा चिंच टाकायचं आवश्यक आहे, कारण आपलं पात्र काळं पडणार नाही.
चला तर इकडे मी इडली लावलेली आहे. इडली पात्र दुसऱ्या गॅसवर ठेवून देते आणि मी घेणार आहे सांबार बनवायला. आता सांबार बनवण्यासाठी मी इकडे पाणी गरम करायला ठेवलेले एका पातेल्यात आणि आपली डाळ शिजून रेडी आहे. मी इथे सगळे मिक्स डाळी घेतलेले आहेत आणि त्यामध्ये आपला भोपळा आणि वांग आणि टोमॅटो टाकून मी डाळ 2-4 शिट्ट्या देऊन शिजवून घेतलेली आहे. तुम्ही फोडणी टाकताना पण भाज्या ॲड करू शकता. माझे मुलं खात नाहीत, काढून खातात, त्यामुळे मी डाळीतच शिजायला टाकलेली आहे. डाळ फेटून घेतले, हळद आणि मीठ टाकून आपली डाळ मॅश करून घेतलेली आहे मी. इकडे तडका देते डाळीला, सांबारला. तुम्ही चिंच पण वापरू शकता सांबारला, कारण टेस्ट छान होईल. जिरे, मोहरी, आलं, लसूण आणि कांदा, कोथिंबीर घेतलेली आहे मी इथं तडका देण्यासाठी. आपल्या कांद्याला ब्राऊन कलर येईपर्यंत हलवायचा आहे आपल्याला. टोमॅटो टाकले एक बारीक कापून. आपला मसाला टाकले घरचा मिरची पावडर, कांदा लसूण मसाला अंबारीचा आणि एव्हरेस्टचा मसाला टाकले मी. आणि थोडंसं चवीसाठी गूळ टाकणार आहे मी, चिचुके इतकं टाकलेलं आहे. तुम्ही बघू शकता आपल्या सांबारचा तडका कसला मस्त कलर आलेला आहे. 3 in 1 काम चालू आहे. चटणी पण झाली, इकडं इडलीला पण ठेवलेलं आहे आणि सांबार पण रेडी झालेलं आहे माझं. बघूया ती इडली कशी फुललेली आहे आपली. आता तुम्ही बघू शकता कापसासारखी टम फुगून रेडी आहे माझी इडली. इकडे आपण इडलीचे पात्र बाहेर काढल्यानंतर थोडंसं थंड पाण्याचा वरून शितोडा द्यायचा आहे, जेणेकरून आपली इडली सळकणी निघून येईल, खाली चिटकणार नाही बिलकुल. बघू शकता तुम्ही इडली किती मस्त जाळीदार फुललेली आहे. एक वेळेस नक्की ट्राय करून बघा रव्याची इडली. तुम्ही तांदळाची नंतर बनवणारच नाही, रव्याचीच बनवसाल. आणि रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.